कुटुंबात सुखदुःखाच्या रस्त्यावरून जाताना घराच्या ड्रायव्हिंग सीटवर एक महिला दिसतेच. मग ती आई असो वा बहीण किंवा बायको, प्रत्येक जबाबदारी ती तेवढ्याच ताकदीने निभावते. भारतातील पहिली महिला ट्रक ड्रायव्हर अशी ओळख असलेल्या योगिता रघुवंशी यांची गोष्टही अनेक महिलांसाठी प्रेरणादायी आहे. दोन मुलांची आई असलेल्या योगिता आपल्या काळजाच्या तुकड्यांना घरी ठेवून रात्रंदिवस देशभर कानाकोपऱ्यात प्रवास करतात. कसा आहे त्यांचा ड्रायव्हिंग सीटपर्यंतचा प्रवास ते पाहूयात. योगिता रघुवंशी तब्बल गेली 20 वर्ष ट्रक चालवणारी भारताची पहिली महिला ट्रक ड्रायव्हर. सध्या 30 टनांचा 14 चाकांचा अजस्र ट्रक घेऊन भोपाळ ते केरळमधल्या पलक्कडपर्यंत रोज सतत पुरुष ट्रक चालकांना अचंबित करेल अशा ट्रिप्स करतायत, तेही स्वतःचा ट्रक व्यवसाय सांभाळून.
आज आपल्यासोबत आहे भारतातली पहिली महिला ट्रक ड्रायव्हर योगिता रघुवंशी, जिने आपल्या कर्तृत्वाने पूर्ण maharashtra नाही, देशात पूर्ण आपली छाप सोडलेली आहे. हीच ती योगिता रघुवंशी, जे maharashtra ची मुलगी आणि MPचं नाव सुद्धा तिनं उज्ज्वल केलेलं आहे. पाहूया तिच्यासोबत आपण दोन चर्चा करणार आहोत. मॅडम, आपण कधीपासून या क्षेत्रात आहात?
मी या क्षेत्रात सन 2003 पासून आहे. 2003 नंतर मी ह्या क्षेत्रात पाय ठेवला.
तुम्ही कसं या क्षेत्रात पायंडा ठेवला आणि तुमचा संघर्ष कसा आहे?
मी ह्या क्षेत्रात इन्कम ऑफ सोर्ससाठी पाय ठेवला होता. तसं माझा असा विचार नव्हता की मी ह्या क्षेत्रात राहणार की त्या क्षेत्रात. बस त्यावेळेस मला जे दिसलं ते मी घेतलं आणि त्या हिशोबाने पुढे पडली.
आज एक महिला ट्रक ड्रायव्हर करताना तुम्ही रात बेरात्री आपलं काम करता, कधी टायर पंक्चर होतो, टायर बदलावा लागतो, अशा वेळेस तुम्हाला पब्लिककडून हेल्प होते, तुमची मानसिकता काय होते?
हो, मला पब्लिकची खूप हेल्प होते आणि मला माहीत आहे की पब्लिकमध्ये 10 लोकांमधून 7 लोक तर माझी हेल्प करतात. म्हणून जेव्हा पण टायर पंक्चर होतं आणि माझ्याने पुष्कळदा बोल्ट आहे ना, 2 लोक उभे राहतात टामीवर, तेव्हा तो बोल्ट उघडतो. कधी कधी खूप टाईट होतो, त्यावेळेस पब्लिककडूनच हेल्प घेते, कारण मी तर एकटी चलते ना, मग मला पब्लिकची चांगली हेल्प मिळते.
तुम्ही किती किती दूर आजपर्यंत प्रवास केलेला आहे? तुमच्यासोबत हेल्पर नाही किंवा कोणी मदतगार नाही तरी तुम्ही एवढी हिंमत करता आणि देशभर तुम्ही फिरता, तुम्हाला कसं वाटतंय?
मी देशात 70% मी देशात फिरली आहे. मी सर्वात लांबचा प्रवास होता माझा भोपाळ टू नागालँड, तो 2500 किलोमीटर जायचा आणि 2500 यायचं, एवढं होतं. तर मला ते बरं वाटलं, म्हणजे असं वाटलं नाही की खूपच लांब आहे, असं वाटलं आपलं india आणखी मोठं हवं होतं. आणि माझ्याबरोबर हेल्पर नसतो, कारण की लेडीज हेल्पर भेटत नाही आणि जेंट्स हेल्परला मी ठेवत नाही, कारण सर्वच हेल्पर जितके मी ठेवून पाहिले थोडे थोडे टाईमासाठी, त्यांना खर्रा मतलब त्यांचे थोडेसे सवयी अशा असतात की त्यांना ते नाही टिकू शकतात माझ्याबरोबर.
हा मॅडम, राजपूत समाजाच्या रणरागिणी म्हणून आपली एक ओळख आहे, आपली एक छाप आहे. तुम्हाला अशी पदवी मिळाली किंवा लोक तुम्हाला एवढं प्रेम करतात, कसं वाटते तुम्हाला?
मला खूपच चांगलं वाटतं, कारण आपल्या भारतातले जे जितकी बी जनसंख्या आहे, पब्लिक आहे, त्यांनी सर्वांनी म्हणजे असं मानवता आहे त्यांच्यामध्ये, त्यांचा हेल्पफुल नेचर आहे, त्यामुळे मी ह्या क्षेत्रात जास्त पुढे येऊ शकते. कदाचित हा नेचर पब्लिकचा नसता तर माझे एक दोन रस्त्यात ब्रेकडाऊन होतात, त्यावेळेस कसं काय हेल्प मिळाली असती मला.
तर ह्या होत्या आपल्या पहिल्या महिला ट्रक ड्रायव्हर योगिता रघुवंशी यांच्यासोबत आपण खास बातचीत केलेली आहे. यांच्यासोबत आता आपण सफारीला सुद्धा जाणार आहोत. ह्या कुठं कुठं कशा कशा काम करतात हे सुद्धा पाहणार आहोत.
भोपाळ येथून 2003 साली योगिताने सुरुवात केली. योगिताचे पती राजबहादूर रघुवंशी यांचा विवाह त्यावेळी maharashtraत राहणाऱ्या योगितासोबत झाला. विवाहानंतर त्या भोपाळला गेल्या. योगिता ही स्वतः वकील असून तिने वकील माणसाशी लग्न केले, परंतु पती रघुवंशी यांचा ट्रकचा छोटासा व्यवसाय असल्याचे योगिता यांना भोपाळला गेल्यावर कळाले. तरीही कॉमर्स आणि वकिलीचे शिक्षण झालेल्या योगिताने धीराने संसार सुरू केला. एके दिवशी ट्रक बरोबर काही कामासाठी गेलेल्या त्यांच्या पतीचा ट्रकच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या आसमानी धक्क्यातून सावरणाऱ्या योगिता यांच्यावर अशाच दुसऱ्या दुर्दैवी बातमीची कुऱ्हाड पाठोपाठ कोसळली. ती म्हणजे त्यांचा भाऊसुद्धा एका अपघातात मृत्यू पावला. पदरी दोन मुले, मोठी मुलगी 10 वर्षांची यशिका आणि धाकटा मुलगा 4 वर्षांचा अश्विन. पती आणि सख्खा भाऊ नुकतेच अपघातात मृत्यू पावले. सगळे सोयरे कोणी नाही. त्यासोबतच दुःख बाजूला सारून कंबर कसून योगिताने ज्येष्ठ वकिलांकडे असिस्टंट म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला, पण वकिलाच्या कामात खूप वेळ जाऊ लागला, पैसेही पुरेसे मिळेनात. नंतर आपल्या मुलांना आणि आपल्या परिवाराला पालनपोषण करण्यासाठी तिने एक धाडस करण्याचा निर्णय घेतला. मूळ उत्तर प्रदेशचे असलेले योगिता त्यांच्या लहानपणी maharashtraत राहत होत्या आणि तेथेच त्यांनी रायगडावरील मुलांसाठी अवघड कडा उतरून गेलेल्या हिरकणीची गोष्ट ऐकली होती. त्याच जिद्दीने आता त्यांनी पोटच्या मुलांसाठी ट्रक ड्रायव्हिंग शिकून घेतले आणि ट्रक चालक म्हणून स्वतःच्या ट्रकवर काम सुरू केले. योगितेचा प्रवास हा संघर्षपूर्ण आहे. तिने आपल्या मुलांना उच्च शिक्षित केले. या रणरागिणीला आज दुनिया सलाम करीत आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel news, Washim.